झारखंडच्या दारू घोटाळ्यामध्ये अमित साळुंखे गजाआड झालेला आहे. सुमित फॅसिलिटीच्या अमित साळुंखेला एसीबी कडून अटक झालेली आहे. साळुंखेकडे महाराष्ट्रातील 108 अँब्युलन्सचे कंत्राट असल्याचं कळतंय. अँब्युलन्स कंत्राटात सुद्धा घोटाळा झालाय, विरोधकांनी असा आरोप केलेला आहे. महत्वाची बातमी, झारखंडच्या दारू घोटाळ्यामध्ये अमित साळुंखे गजाआड झाला. या संदर्भातली माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल.
विजय कुंभार हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते आम आदमी पक्षाशी त्यांचं कामही सुरू असतं. त्यांनी सगळ्यात आधी हा घोटाळा 2 वर्षापूर्वी उघड केला होता आणि त्यातनं साधारणपणे 3,000 कोटी रुपयाची महाराष्ट्राची फसवणूक झाली असं त्यांचं मत होतं. तो तात्कालीन मुख्यमंत्र्यांना पाठवला आणि आता विद्यमान मुख्यमंत्र्यांनी पाठवला, पण त्याच्यावरती पुढे काहीच झालं नव्हतं. आता जेव्हा साळुंकेला अटक झाली त्यावेळेला मग पुन्हा त्याच घोटाळ्याची चर्चा नव्याने सुरू झाली की ज्या वेळेला तानाजी सावंत हे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री होते त्या काळामध्ये अतिशय वाढीव दरानं अँब्युलन्सचा सेवा पुरवठा आपल्याकडे झाला आणि मग त्याची चौकशी झाली नाही. ती 100 कोटीपर्यंतच्या घोटाळ्यापर्यंतची आकडेवारी तेव्हाही सभागृहात आली होती. आता साळुंकेला अटक झाल्यानंतर, आणि हा तोच साळुंके आहे की ज्याच्याकडे महाराष्ट्राच्या 108 अँब्युलन्सचं कंत्राट होतं, याला का अटक केली आहे झारखंडमध्ये? तर झारखंडमध्ये जो दारू घोटाळा सध्या गाजतो आहे त्याच्यातला जो मुख्य आरोपी आहे त्याच्याशी याचे लागेबांधे आहेत आणि त्याच्यामुळं त्याचे तिथे जे काही ट्रान्झॅक्शन झाले त्यातनं साळुंके पण अडचणीत आला आणि सुमित फॅसिलिटी ही जी त्याची कंपनी आहे ती झारखंडमधल्या घोटाळ्यामध्ये दिसून आली. तीच कंपनी महाराष्ट्रामधल्या ह्या अँब्युलन्सच्या संदर्भात असल्यामुळं आता रोहित पवार असतील किंवा बाकीचे राजकीय नेते असतील ते तेच सांगतायत की आम्ही हे आधीच सांगितलं होतं, पण तुम्ही त्याची पाठराखण केली आणि तुम्ही कमी पडलात, पण झारखंड सरकारने मात्र त्याला अटक केली.
निश्चित राहुल सर, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.